शिक्षकांनो, तुम्ही लेसन प्लॅन, नोट्स, प्रश्नपत्रिका या जेव्हा काढताना तुम्हाला थकवा येतो का किंवा तुम्ही थकता का? तसे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला आळस येतो का, कंटाळा येतो का? शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी एक आहे Magic School AI. हे तर शिक्षणातली एक आहे जादूची छडी. तर Magic School AI बद्दल आपण पूर्णपणे आज ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ आहे तो खूप असा इंटरेस्टिंग आणि असं अट्रॅक्टिव्ह असा होणार आहे. Magic School AI ही ए आय आधारित ई टेक असं ए I tool आहे आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी खास असं हे बनवलेलं मॅजिक ए I school नावाचं जे ए आय आहे ते बनवलेलं आहे आणि त्याचे विविध फीचर्स आपल्याला ह्या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. तर ह्यातून आपल्याला Magic School AI वापरून आपल्याला काय फायदा होणार आहे, तर आपला जो टाइम आहे तो वाचणार आहे, तसेच आपल्याला जे क्रिएटिव्ह कॉन्टेंट तयार करताना आपल्याला खूप मदत होणार आहे. शिकवणे आणि शिकणे या दोघांसाठी सोपं होणार आहे. शिकवण्यास म्हणजे एखादा शिक्षक असेल त्याला शिकवण्यासाठी आणि विद्यार्थी आहे त्याला शिकण्यासाठी जो Magic School AI आहे ते खूप असं इंटरेस्टिंग असं टूल आहे. ते शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी दोघांसाठी एक चांगला आणि एक महत्त्वाचा असा टूल आहे. तर लेसन प्लॅन काही तुम्ही सेकंदामध्ये तयार करू शकता. म्हणजे तुम्हाला फक्त टॉपिकचं नाव सजेस्ट करायचंय, मग तुमच्यासाठी एक संपूर्ण structure lesson plan Magic School A I तयार करून नर्सरीपासून बारावीपर्यंत हे टूल विद्यार्थी आणि शिक्षक हे वापरू शकतात. Magic School AI आपल्याला सर्व वर्गांसाठी क्विज असतील किंवा वर्कशीट्स असतील किंवा लेसन असतील हे तयार करून देतो. क्लासरूम मॅनेजमेंट टिप्स सुद्धा मॅजिक ए I tool वापरून आपण तयार करू शकतो. म्हणजे क्लासरूम एंगेजमेंट टिप्स सुद्धा Magic School AI वरून आपल्याला तयार करता येते. ईमेल्स असतील, रिपोर्ट्स असतील आपल्याला लिहायला मदत करता येते. पालकांना पाठवण्यासाठी ईमेल कसे असावे ते ए I email draft सुद्धा मॅजिक ए I school पासून आपण तयार करू शकतो. विद्यार्थ्यांसाठी असं हा टूल कसा युजफुल आहे, तर गायडन्स विचारायला मदत करू शकतो. म्हणजे समजा एखादा टॉपिक तुम्हाला जर समजला नाही तर Magic School AI वरून त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते एकदम सोपं करून देतं किंवा स्टडी नोट्स ते एका मिनिटामध्ये तयार करून देतं. म्हणजे दीर्घ उत्तर असतील किंवा संक्षिप्त उत्तर असतील, क्वेश्चन अँड आन्सर असतील हे तयार करायला आणि सुलभ जाते. डाऊट सॉल्विंग बडी म्हणजे तुमचा एक डाऊट सॉल्विंग बडी सुद्धा आहे मॅजिक ए I school. म्हणजे कुठलाही प्रश्न असो ए आय त्याचं उत्तर शोधायला तुम्हाला मदत करतो. मग Magic School AI चे विशेष असे फीचर्स काय, म्हणजे ह्या तर एकदम बेसिक गोष्टी कुणालाही वाटतील. मग असे विशेष असे फीचर काय, तर मल्टी लँग्वेज सपोर्ट म्हणजे इतर इंग्रजी आणि इतर लँग्वेजमध्ये सुद्धा Magic School ए आयचा आपण वापर करू शकतो. म्हणजे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा त्याला प्रश्न विचारू शकता, प्रॉम्प्ट देऊ शकता, तो तुम्हाला जे आन्सर आहे ते देणार आहे. टॉपिक वाईज आउटपुट ते देतं. पर्सनलाइज सजेशन सुद्धा Magic School AI वरून आपल्याला तयार करता येतं. एक्सपोर्ट ऑप्शन असतो, तुम्ही पीडीएफच्या रूपामध्ये किंवा वर्ड फाईलच्या रूपामध्ये ते तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे आता प्रॅक्टिकली हा जो Magic School AI कसा यूज करायचा ते आता प्रॅक्टिकली आपण वापर करणार आहोत. आता सुरुवातीला Magic School AI चा वापर करण्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि Magic School AI असं सर्च करायचं आहे आणि इंटर या बटनावरती क्लिक केल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट दिसते Magic School AI, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. असा आपल्याला इंटरफेस पाहायला भेटतोय, टीचर साइन अप फ्री आणि स्कूल लर्न मोर. तर इथे जाऊया स्कूल लर्न मोर वरती. तर आपल्याला दिसते इथे the leading A I of educator and student. खूप सारे त्यांनी वेबसाईट खूप सुंदर प्रकारे त्यांनी बनवलेली आहे यांची. तुम्ही पाहू शकता ही पूर्णपणे वेबसाईट, किंवा तुम्ही टीचर साइन अप फ्री त्याच्यावर तुम्ही क्लिक करते. आता मला माझ्या जीमेल I डीवरून लॉग इन करायचं आहे, तर मी माझ्या जीमेल I डीवरून मी लॉग इन करते. डायरेक्टली तुमच्या ईमेल I डीवरून तुम्ही लॉग इन करून तुम्ही जाऊ शकता. मी लॉग इन केल्यानंतर असं आपल्याला इंटरफेस भेटतो, बिल्ड माय प्रोफाईल. आता हे ठीक आहे, ठीक आहे. मी एज्युकेटर किंवा तुम्ही दुसरं काही घेऊ शकता, डिस्ट्रिक्ट कन्सेशन सुद्धा मी टाकलेलं आहे माझं, असं सर्व मी आपल्याला क्रिएट करायचं आहे. तर असं आपल्याला इंटरफेस पाहायला भेटतो. Teachers tool, output history, history, resources library, Raina chatbot, magic student, magic school labs असं आपल्याला दिसत आहे. आणि खूप सुंदर प्रकारे आपल्याला इथे शंभर पेक्षा जास्त आपल्याला इथे टूल दिसत आहे. आपण कुठेही जाऊ शकतो, चॅट विथ रैनावरती जाऊ शकतो, tool recommendation, image generator, text rewriter, lesson plan, multiple choice quiz, assignment, worksheet generator, presentation generator, academic content, खूप सारे तुम्हाला दिसत आहे. तिथे शंभरपेक्षा जास्त टूल असतील. इथे सोशल स्टोरीज किंवा सायन्स लॅब आहे, इथे लेटर अँड रिकमेंडेशन. समजा ए आय कडून जेव्हा कुठली जेव्हा माहिती आपल्याला भेटते तेव्हा ऐंशी टक्के माहिती ही ए आयची असते आणि वीस टक्के आपल्याला ती माहिती बरोबर आहे की नाही हे आपलं आपण स्वतःहून जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण ए आय आहे, कोणी इथे काय कोणी इथे व्यक्ती आपल्याला ती माहिती देत नाही, त्याच्यामुळे ती माहिती पहिली तुम्ही वाचा, नंतर तुम्ही पुढे प्रोव्हाइड करू शकता. पण सुंदर प्रकारे आहे. तर आपल्याला इथे आपण जात आहोत टीचर टूल्समध्ये. मी ते टीचर टीचर टूल्समध्ये गेल्यानंतर हे आपल्याला टूल दिसतात. आउटपुट हिस्ट्रीमध्ये गेल्या वरती क्लिक केल्यानंतर तिथे आपल्याला सर्च बॉक्स दिसत आहे, फिल्टर, बुकमार्क, टूल्स दिसत आहेत.
टूल दिसतात, ते खूप सारे टूल आहेत. आता हे जे प्र-, प्रत्येक टूल आपण कसं यूज करू शकतो त्याच्याबद्दल जर आपल्याला माहिती क-, कशी भेटणार? आता इतक्या सारे टूल्सबद्दल तर आपल्याला तर माहिती नसेल की काय ग-, कसा टूल यूज करायचा किंवा काय. तर आपल्याला इथे रैना चॅटबॉट त्यांनी दिलेला आहे. रैना हा पूर्ण जो Magic School AI आहे त्याच्याबद्दल माहिती आहे तिला, आणि ती आपण जर कुठलीही जरी तिला माहिती विचारली तर ती आपल्याला गाईड करणार आहे. तर त्यांनी एक स्व-, स्वतःचा असा रैना चॅटबॉट त्यांनी दिलेला आहे. आणि इथून तुम्हाला जर काय कुठले जर मॅजिक टूलबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा कुठल्याही टूल्सबद्दल जर तुम्हाला इथून जर माहिती पाहिजे असेल तर ही रैना चॅटबॉट आहे ती आपल्याला देणार आहे. तसेच आपल्या इथे मॅजिक स्टुडंट नावाचं ऑप्शन दिसतोय, स्टुडंट टूल्स वरती क्लिक केल्यानंतर खूप सारे, अ, आपल्याला स्टुडंटसाठी खूप असे उपयुक्त असे टूल दिसत आहेत. स्टुडंट चॅटबॉट बिल्डर किंवा रायटिंग फीडबॅक, इमेज जनरेटर, खूप सारे स-, ग-, टूल दिसत आहेत आपल्याला. ठीक आहे, आपण सुरुवातीला हा जो रुब्रिक जनरेटर बद्दल माहिती पाहूया आपण. हा रुब्रिक जनरेटर म्हणजे काय? विद्यार्थी अ, म्हणजे, अ, समजा एखादं क-, कुठला जर टीचर असेल, ते शिकवत असेल तर आपण बोर होऊन जातो किंवा काय काय जे टीचर असतात ते इतके चांगले आपल्याला समजून सांगतात तर असं वाटतं आपण स्टोरी सांगतायत की काय, आणि आपण एवढे एंगेजिंग होऊन जातो आणि खूप आपल्याला, अ, क-, खूप छान वाटतं. आणि काय काहींचे एकदम बोरिंग लेसन असतात. म्हणून हे रुब्रिक जनरेटर काय, generator custom rubric and any assignment. तर, अ, इथे दिलेलं आहे नाईन्थ ग्रेड. तुम्ही इथून कुठल्याही क-, कुठल्या स्टॅ-, स्टँडर्डसाठी पाहिजे ते तुम्ही इथून घेऊ शकता आणि इथे स्टँडर्ड देऊ शकता आणि जो कुठला जो विषय आहे तो कसा ग-, घ्यायचा ते द्यायचा आहे. असाइनमेंट डिस्क्रिप्शन द्यायचे आणि ॲड फाईल जर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता आणि तो तुम्ही जनरेट करू शकता. म्हणजे आपल्याला कसं क-, जे स्टुडंट आहे ते कसे एंगेज होतील कुठल्याही टॉपिकमध्ये, हे रुब्रिक नावाचं जे ज-, रुब्रिक जनरेटर आहे ते आपल्याला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. टीचर लोकांसाठी खूप असं जे छान असं टूल आहे हा रुब्रिक जनरेटर. तर नंतर आहे टेक्स्ट रिरायटर. तर आपल्याला हा जो टेक्स्ट रिरायटर जो टूल दिसत आहे, ओरिजिनल टेक्स्ट आणि रिराईट सो that, म्हणजे क-, हा इथे आपल्याला ओरिजिनल टेक्स्ट द्यायचा इथे, तर तो कसं काम करतो त्याच्याबद्दल जर थोडी जर माहिती बघितली तर, अ, टेक्स्ट रिरायटर हे Magic School AI मधील एक स्मार्ट टूल आहे, जो एखादा दिलेला मजकूर टेक्स्ट घेऊन त्याला सोप्या, अधिक समज-, समजण्याजोग्या, व्यावसायिक किंवा विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेमध्ये तो पुन्हा लिहून देतो. म्हणजे अवघड इ-, इंग्रजी मजकूर असेल तर विद्यार्थ्यांसाठी सोप्या भाषेतून लिहून देतो, किंवा शैक्षणिक ब्लॉग असतील किंवा नोट्स असतील, ईमेल असतील किंवा शाब्दिक स्पष्टीकरण अधिक आकर्षक असं तो बनवतो. आणि, अ, आपले जे, अ, एकाच माहितीवर वेगवेगळे वा-, वाक्यरचना सुद्धा तो तयार करून देतो. इनपुट टेक्स्ट म्हणजे जो तुम्हाला मजकूर आहे तो रिराईट करायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. आणि इन्स्ट्रक्शनमध्ये मजकूर कोणासाठी, म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे का दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ते तुम्हाला सांगायचं आहे आणि काही सेकंदामध्ये तुम्हाला तो लिहून भेटणार आहे. तो ओरिजिनल टेक्स्ट.
ओरिजिनल टेक्स्ट मी हा इथं दिलेला आहे.
Photosynthesis is the process by which green plants use sunlight to make their own food using carbon dioxide and water.
ठीक आहे, असं आपल्याला क-, एक सेंटेन्स आपल्याला ओरिजिनल टेक्स्ट दिलेला आहे. आणि, अ, आणि समजा आपल्याला एक इन्स्ट्रक्शन मी दिलेला आहे, rewrite for fourth grade student in simple Marathi. आणि जनरेट या बटनावरती समजा जर क्लिक केलं तर ही जी माहिती आहे ती काय देते ते आपण पहा पाहणार आहोत. किंवा जर तुमच्याकडे जर कुठली फाईल असेल, तुमच्याकडे कुठली जर पी डी एफ असेल तर इथून तुम्ही अपलोड करू शकता. अपलोड, अ, मोबाईलमधून जर घ्यायचे असेल तर करू शकता. अ, कुठली फाईल असेल किंवा ड्राईव्हमधून तुम्ही घेऊ शकता किंवा वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट इथून ही माहिती देऊ शकता. मी आता जनरेट या बटनावरती क्लिक करते आणि बघूया काय आपल्याला रिझल्ट भेटतोय ते. तर वाव, सुंदर प्रकारे त्यांनी दिलेला आहे. वनस्पतींनी सूर्याच्या प्रकाशाचा वापर करून कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करून स्वतःचं अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेला फोटोसिंथेसिस असं म्हणतात. अ, खूप सुंदर प्रकारे त्यांनी दिलेला आहे. टेक्स्ट रिरायटर त्याने मराठीमधून दिलेला आहे. तो खूप म्हणजे मराठी सुद्धा खूप छान प्रकारे तो देऊ शकतो. आपल्याला कॉपी करायची इथून कॉपी करू शकता. एडिट करायचं असेल समजा इथे ह्याच्यात काय तर आपण इथून एडिट करू शकतो. फॉन्ट जर काय करायचं असेल, समजा मला ह्याचं जर फॉन्ट जर काय करायचं असेल तर देऊ शकते. अ, अंडरलाईन द्यायची असेल तर देऊ शकते. किंवा मला ह्याचं किंवा ह्याच्यामध्ये जर पाहिजे असेल तर, किंवा, अ, जर मला जर कुठला टेबल इन्सर्ट करायचा असेल किंवा कुठली इथे क-, क-, लिंक क्रिएट करायची असेल, समजा माझं कुठलं जर ब्लॉगिंग वेबसाईट असेल तर इथून मी डायरेक्ट you R L किंवा काही मी देऊ शकते. इन्सर्ट, अ, कोड सुद्धा आपण देऊ शकतो. इथे जो ऑप्शन आहे इन्सर्ट कोड ब्लॉक, अ, हा ऑप्शन आहे. तसेच इन्सर्ट मॅथ आहे इथे. अ, खूप प्रकारे ऑप्शन इथून दिलेले आहेत त्यांनी. आणि इथून तुम्ही कॉपी करू शकता, एक्सपोर्ट क-, करू शकता. अजून मोरमध्ये काय आहे, तुम्ही इथून सेव्ह रिसोर्सेस करू शकता, रीड आपण करू शकतो इथून.
वनस्पतींनी सूर्याच्या प्रकाशाचा वापर करून कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करून स्वतःच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेला फोटोसिंथेसिस असे म्हणतात.
खूप सुंदर प्रकारे दिलेला आहे. तर आपण हा जो फर्स्ट टूल आहे तो पाहिला. Can you explain that important of photosynthesis? How do different factor affect photosynthesis? तर ठीक आहे, मी ते, अ, पहिला क-, जो विंडो आहे त्याच्यावरती क्लिक करते. तर can you explain the important of photosynthesis? तर ठीक आहे, एक्सप्लेन करत आहे आपल्याला food production, oxygen generator, carbon dioxide reduction, energy source, ecosystem balance, खूप सारे दिलेलं आहे. तर मी त्याला सिम्पल करते की ठीक आहे, मी त्याला दिले this information provide in Marathi language. तर आपण बघूया, खूप सुंदर प्रकारे त्यांनी मराठीत सुद्धा त्याचा जो अनुवाद आहे तो आपल्याला दिलेला आहे, मराठीत सुद्धा देत आहे तो आपल्याला. खूप इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण जनरेट झालेले आहे. फूड प्रोडक्शन, अन्न उत्पादन, ऑक्सिजन जनरे जनरेशन, ऑक्सिजन उत्पादन, तिसरं carbon dioxide reduction, carbon dioxide कमी करणे, एनर्जी सोर्स, ऊर्जाचा स्रोत, इकोसिस्टम बॅलन्स, परिस्थितिकी संतुलन, क्लायमेट रेग्युलेशन, हवामान नियंत्रण. आणि सुंदर प्रकारे माहिती आहे, तुम्ही वाचा जर तुम्हाला जर सायन्समध्ये जर इंटरेस्ट असेल आणि सर्व मला तर वाटतं ही पूर्ण बरोबर माहिती, तरी पण तुम्ही एकदा खात्री करून घेणे खूप गरजेचं आहे. तर आपण हा जो पहिला टूल आहे तो आपण यूज करून पाहिलेला आहोत, टेक्स्ट रिराईट. तर आपण तर सेकंड पाहणार आहोत लेसन प्लॅन. हा जो आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, जो टूल दिलेला आहे, तो आता आपण कसा यूज करायचा. तर मी सिम्पल जाऊन लेसन प्लॅन वरती मी क्लिक करते. तर आपल्याला असं दिसते generate a lesson plan based on the standard topic or objective. Grade level तुम्हाला द्यायचे, किंडर गार्डन, फर्स्ट ग्रेड, तुम्ही पाहू शकता इयर थर्टीन पर्यंत दिलेलं. तर अजून ह्याच्यावरती काम चालू आहे, अजून खूप साऱ्या डिग्री वगैरे सुद्धा जाऊ शकतो बा. तर मी इथे फिफ्थ, ठीक आहे, इथे फिफ्थ घेते आणि ते मला टॉपिक स्टँडर्ड ऑर ऑब्जेक्टिव्ह असं द्यायचं आहे. तर तुम्हाला जे तुम्हाला जो टॉपिक पाहिजे ते तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, इथे आपल्याला सांगितलेलं आहे टॉपिक स्टँडर्ड अँड ऑब्जेक्टिव्ह. तर पार्ट ऑफ प्लांट हा माझा टॉपिक आहे, स्टँडर्ड ग्रेड फाईव्ह आहे, ऑब्जेक्टिव्ह दिलेला आहे. Student will identify different part of plant, root, stem, leaf, flower and fruit. Student will understand to function of each part through diagram and hands-on activity. They will label part of a plant in a worksheet. असं दिले तुम्ही तुम्ही डायरेक्ट जर कुठलं जर क धडा असेल किंवा कुठला जर लेसन असेल ते तुम्ही ऍड करू शकता. ॲडिशनल क्रायटेरिया जर तुम्हाला जर काय द्यायचं असेल तर मी ते काही देत नाहीये. ऍड फाईल करू शकता तुम्ही. इथून जर काय हा जो ऑप्शन जर तुम्हाला यूज करायचा असेल तर करू शकता. मी जनरेट या बटनावरती क्लिक करते. तर आणखी जर ह्यात जर माहिती टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे पंच्याहत्तर हजार शब्द तुम्ही टाकू शकता. इथे दिलेलं आहे lesson plan, part of plant, lesson plan. तुम्हाला पूर्ण लेसनच लिहून दिलेलं आहे त्यांनी इथून. आणखी तुम्हाला जर इथं काही एडिट करायचं असेल तर इथून एडिट या बटनावरती जाऊन तुम्ही अजून देऊ शकता, किंवा आणखी डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही इथून डिटेल्स जाऊन इंटर या बटनावरती क्लिक करून तुम्ही जनरेट अजून माहिती करू शकता. तर आपल्याला पूर्ण lesson plan, part of plant, lesson plan, learning objective and will be able to identify different part of plant, root, stem, leaf, flower and fruits and understand the function of each part through diagram and the hands-on activity.
असाइनमेंट दिलेले आहे, student will complete a worksheet where they will be label the part of the plant and describe the function of each plant. Key point दिलेले आहेत, आपण यातला एक की पॉईंट उचलून बघूया की त्याच्यावरती पूर्ण माहिती देतील का. ठीक आहे, कॉपी करते तिथे जाऊन पूर्ण डिटेल्स माहिती देत आहे त्याच्यावरती आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही मराठीमध्ये सुद्धा सुंदर माहिती दिलेली आहे. वनस्पतीचे वनस्पतीचे भाग पाठ योजना, शिक्षण उद्दिष्ट, विद्यार्थी वनस्पतीचे विविध भाग, मूल, तडा, पान, फूल आणि फळ ओळखू शकतात आणि प्रत्येक भागाचे कार्य आरेख व हाताळणीच्या क्रियाकलापाद्वारे समजून घेऊ शकतात. मूल्यमापन दिलेलं आहे. ठीक, आपण मराठीतून काहीतरी घेऊन बघूया, मराठीतून देतोय का काहीतरी. ठीक आहे, आपण हे बी घेऊया. पाहू शकता हे सुद्धा डिटेल्स पूर्ण दिलेले आहे. मराठी, हिंदी कुठलाही एडिट प्रॉम्प्ट जर करायचं असेल तर अजून तुम्ही इथून एडिट प्रॉम्प्ट वरती जाऊ शकता अजून, किंवा हाईड प्रॉम्प्ट इथे येऊन तुम्ही अजून तुमचा प्रॉम्प्ट आहे तो एडिट करू शकता. असा आपण हा प्रॉम्प्ट दिलेला होता याला. अजून ॲडिशनल क्रायटेरिया देऊ शकता तुम्ही, ॲड फाईल देऊ शकता अजून, आणि स्टँडर्ड वर्ल्ड वाईड पुन्हा इथे ॲड फाईल देऊ शकता. ठीक आहे, तो आपण हा दुसरा टूल पाहिलेला आहे, लेसन प्लॅन. आणि मल्टिपल चॉईस क्विज असाइनमेंट, आता आपला जो तिसरा ऑप्शन आहे, तिसरा टूल आहे तो आपण पाहूया. ठीक आहे, मी ह्याच्यावरती जाते. मल्टिपल चॉईस क्विज असाइनमेंट दिलेला आहे. इथे आपण पाहू शकतो multiple choice quiz assignment, generate a multiple choice assignment quiz or test based on the any topic, standard or criteria. Grade level दिलेली आहे, नंबर ऑफ क्वेश्चन किती पाहिजे ते आपण घेऊ शकतो. इथे आपण दहा घेऊया. चला, was topic standard text or description of the assignment be specific, इथे द्यायचं आहे. स्टँडर्ड सेट टू अलाइन हा पण ऑप्शन तुम्ही यूज करू शकता. इथून ॲड फाईल असेल किंवा अपलोड फाईल देऊ शकता तुम्ही इथून. तर ठीक आहे, आता आपण इथे ते topic, standard text or description इथं देणार आहोत. तर इथे आपण पाहू शकतो ग्रेड लेवल फाय दिलेले आपण, नंबर ऑफ क्वेश्चन टेन दिलेले आहेत. टॉपिक आपल्या part of plant, standard grade five दिलेले आहे. असाइनमेंट टाईप सायन्सचे आपल्याला एम सी क्यू पाहिजे. असाइनमेंट डिस्क्रिप्शन आपण दिलेलं आहे ते. The quiz test the basics understanding of the structure of plant. It helps reinforce the function of roots, stem, leaves, flower and fruits. Instruction of student. Choose the correct answer from the given option. Circle the tick the correct option. आणि ते जनरेट या बटनावरती क्लिक करते. पाहू शकता plant structure and function assignment दिलेले आहे. What is the primary function of the plant roots, आणि आपल्याला चार ऑप्शन दिले आहेत ए बी सी डी. तर आपल्याला जर सेम मराठी लँग्वेजमध्ये पाहिजे असेल तर तर पाहू शकता मी सिम्पल असा प्रॉम्प्ट दिला होता, प्रोव्हाइड इन मराठी लँग्वेज, तर मराठीमध्ये त्यांनी दिलेले आहे. ते इंग्लिशमधून दिले होते Magic School AI वरून, तर आपण त्याला सांगितलं मराठीमधून दे, त्यांनी मराठीमध्ये सुद्धा दिलेले आहे. वनस्पतींच्या मुळांचे प्राथमिक कार्य काय आहे, आज मराठीत दिलेलं आहे. आपण इंग्लिशमध्ये पाहू शकतो what is the primary function of the plant roots, वनस्पतींच्या मुळांचे प्राथमिक कार्य काय आहे. आपण उत्तर बघू शकतो, बी आन्सर आहे मातीतून पाणी आणि पोषक द्रव्ये गोळा करणे. वनस्पतीमध्ये पाणी आणि पोषक द्रव्यांचे वहन करण्यासाठी कोणता भाग जबाबदार आहे?
फूड बरोबर आहे, तिसरा सी फूड आहे. आपण असे तीन टूल पाहिलेले आहेत. टीचर टूल्समध्ये गेल्यानंतर आपण पाहिले text rewriter, lesson plan, multiple choice question आणि चॅट विथ रैनाबद्दल सुद्धा माहिती आपण पाहिलेली आहे. तुम्हाला जर कुठली जर इमेज जनरेट करायची असेल तुम्ही तुम्ही इमेज जनरेट करू शकता. आणि आपण पुढचं जर तुम्हाला जर आणखी जर ह्याच्यावरती जर डिटेल्स माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही सांगा की वर्क आपण हे पुढचे जे टूल आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण पूर्ण माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये देऊ शकतो. आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला ही Magic School AI च्या आतमध्ये जे टूल आहे त्यांच्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो. तर ठीक आहे, असं आपल्याला हे Magic School AI आपल्याला वापरता येऊ शकतं हे. आणि ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.